ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महावितरण कंपनीच्या नव्या स्मार्ट मीटरमुळे अनेकांना दुप्पट तिप्पट वीज बिल येत आहे. त्यामुळे हे मीटर बसविण्यास विरोध करा, असे आवाहन काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी केले. महावितरण कंपनीच्या स्मार्ट मीटर विरोधात काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवारी सायंकाळी जुनी मिल कंपाऊंड येथील महावितरणच्या कार्यालयासमोर आंदोलन केले. कंपनीचे कार्यकारी अभियंता संपत गावडे यांना निवेदन दिले. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, महायुती सरकार जाणून बुजून नवीन मीटर नागरिकांवर थोपवत आहे. खाजगी कंपन्यांना फायदा करून देण्यासाठी हा प्रकार सुरू आहे. नागरिकांकडून जबरदस्तीने वसूल केलेले पैसे खाजगी कंपन्यांच्या आणि सरकारमधील काही नेत्यांच्या खिशात जात आहेत. नागरिकांनी हा प्रकार हाणून पाडला पाहिजे, असेही ते म्हणाले. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, राहुल वर्धा, कार्याध्यक्ष मनोज वेलगुलवार, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, सुदीप चाकोते, अल्पसंख्याक युवक अध्यक्ष नजीब शेख, तिरुपती परकेपणला आदी उपस्थित होते.
विरोध राहणार आहे आणि आपण सक्तीने हे बसू नये अशी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्याला विनंती आहे.
साहेब, असं कोणी बसत असेल तर आम्ही काँग्रेस पक्षाचे लोक त्यांना रोखल्याशिवाय राहणार नाही, आज सांगतो.
आणि आम्ही असं ऐकण्यात आलंय की जे बसू देत नाहीये त्यांच्यावर तुम्ही सरकारी कामकाजात अडथळा निर्माण कर, करणार कर, करत आहेत असा तुम्ही गुन्हा त्यांच्यावर दाखल करणार आहात. हे हे पूर्णपणे हुकुमशाही आणि डिक्टेटरशिप झाली आणि आम्ही याचा विरोध करतोय.
चुकीचं आहे.
तुम्ही पण सरकारच्या हातातलं एक सरकार तुम्हाला यंत्रणा म्हणून वापर करते आणि आम्ही समजू शकतो, पण तुम्ही अधिकारी या नात्याने, प्रशासन या नात्याने तुम्ही सरकारला कळवणं गरजेचं आहे की लोक ह्याचा विरोध करतायत. हा लोकांवर होणारा खूप मोठा अन्याय आहे. ह्याच्या ह्या मीटरच्या माध्यमातून खूप मोठा भ्रष्टाचार होत आहे. कारण का मायन्यूट रीडिंग हे मीटर जे आधीचं मीटर रेकॉर्ड करत नव्हतं, फॉर एक्झाम्पल झिरो बल्ब असेल, कॉम्प्रेसर असेल, थर्मोस्टॅट असेल, ते पण येत आहे. आमच्या एका झोपडपट्टीत राहणारे काही लोक मला भेटले, तिकडे तो नसताना ते नसताना ते मीटर फिक्स केलं. दर दर महिन्याला त्याला सहाशे यायचे, आता ह्या मीटरमुळे त्याला दोन हजार रुपये बिल आलं. म्हणून हे खूप मोठा अन्याय ह्या मीटरच्या माध्यमातून होत आहे. आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आमची सगळ्यांची भावना लोक वरपर्यंत कळवा, नाहीतर काँग्रेस पक्ष आणि सोलापूरची जनता ह्याचा तीव्र निषेध आणि विरोध करणार आहे.
काँग्रेस पक्षाचा काँग्रेस.
सोलापुरात आणि ठिकठिकाणी अदानी स्मार्ट मीटर लावायची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याचा काँग्रेस पक्ष आणि जनतेच्या माध्यमातून तीव्र निषेध होत आहे. हळूहळू करून जबरदस्ती लोकांवर ते थोपवत आहेत. कोणालाही हे स्मार्ट मीटर नकोय हे स्पष्ट, आणि हळूहळू जे घरी नसतात त्यांच्या घरी जाऊन ते स्मार्ट मीटर चालू करतायत.
स्मार्ट मीटर जे जिथे जिथे जबरदस्तीने लागलं आहे तिथे तिथे अशा प्रक्रिया येत आहेत की बिल जास्त येत आहे. आता आधी जे मीटर होतं त्याच्यातून जे किरकोळ कन्झम्पशन असायचं इलेक्ट्रिसिटीचं ते येत नव्हतं, पण आता तुम्ही झिरो बल्ब जरी लावला तरी त्याच्यामध्ये रिडिंग येणार आहे आणि म्हणून सगळ्यांना मोठी मोठी बिलं येणार आहेत. किंवा कोणत्या तरी तुम्ही एका घरात जा गरीबाच्या, हल्ली सगळ्यांकडे टीव्ही आणि छोटं फ्रीज असतं, त्याचं जे कॉम्प्रेसर असतं त्याचं पण रिडिंग होऊन ते पण वाढून येणार आहे सगळ्यांना. आणि म्हणून आता लोकांना कळत नाहीये, पण हळूहळू जब जबरदस्ती हे M S E B आणि हे भाजप सरकार करणार आहे लोकांवर आणि तुमचे बेहिशोब तुमचे पैसे बिल येणार आहे आणि ते बिल सगळं अदानी आणि सरकारच्या खात्यात जाणार आहे. म्हणून या स्मार्ट अदानी मीटरचा आम्ही तीव्र या ठिकाणी निषेध करतोय. सगळ्यांनी उठाव करणं गरजेचं आहे. कोणीही आपापल्या घरी ते स्मार्ट मीटर बसवून देऊ नका. हे लोक आले तर मला असं वाटतं त्यांना परत पाठवून द्या की आम्हाला स्मार्ट मीटर बसायचं नाही आहे. अशाच पद्धतीत हे सरकार शक्तीपीठची पण जबाबदारी करतायत, स्मार्ट मीटरची पण जबाबदारी करतायत. परवा जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये काही लोक आलेली, तर जे लोक घरी नव्हती त्यांच्या ह्याच्यात जबरदस्ती बसवतात. सतर्क राहा, आपण सगळे सतर्क राहूया. खास करून जे झोपडपट्टीत राहतात आपल्या सोलापूर भागात ते सगळे सतर्क राहा, कारण का हे तुम्ही नसताना येणार आहेत, मागच्या दरवाजाने मीटर लावून गायब होणार आहेत आणि तुम्हाला एक दिवशी एवढं मोठं बिल त्या ठिकाणी येणार आहे. कारण का झिरो बल्ब असेल, एसी असेल, टीव्ही असेल, फ्रीज असेल, छोट्या छोट्या म्हणजे कॉम्प्रेसर आणि झिरो बल्बचं पण बिल येणार आहे. एका जगजीवन राम झोपडपट्टीमधलं नेहमी त्या माणसाला सहाशे रुपये महिना बिल यायचं, परवा स्मार्ट मीटर बसवल्यामुळे त्याचं दोन ते तीन हजार बिल आलं आहे. आणि दिवसभर कोणी नसतं, फक्त झिरो बल्ब चालू असतो. त्या देव्हारात जो आपण झिरो बल्ब लावतो तो चालू होता आणि त्याच्यामुळे एवढं मोठं बिल. म्हणून ही लूटमारच गोरगरिबांची चालली आहे, ह्याचा तीव्र निषेध आम्ही करत आहोत. आणि सगळ्यांनी सतर्क राहून कोणीही आपल्या घरी आपापल्या घरी स्मार्ट मीटर बसू देऊ नका, ह्यासाठी आम्ही एक आंदोलन करत आहोत, त्या ठिकाणी निषेध करत आहोत आणि लोकांमध्ये उठाव झाला पाहिजे, कारण का हळूहळू ते करतायत, दबल्या पावलांनी ते करतायत. म्हणून सतर्क राहून कोणीही मीटर बसू देऊ नका अशी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती करत आहोत.
स्मार्ट मीटर या नावाखाली आता लूट चालू झाली, म्हणून काल खासदार त्यांनी सांगितलं की M S E B ला आपण निवेदन दिलं पाहिजे आणि तिथं आंदोलन केलं पाहिजे आणि लोकांना आपण आवाहन केलं पाहिजे की स्मार्ट स्मार्ट मीटरच्या नावाखाली लूट आहे. प्रत्येकी घरामागं बारा हजार रुपये ह्या ठिकाणी घेणार आहेत.
आणि महिन्याला हजार रुपये त्याची कपात होणार आहे. नाना साध्यातला साधा घर असेल त्याला दीड हजार ते दोन हजारचा लाईट बिल येत आहे. मोठं जर घर असेल, ज्याच्या मागं गिझर आहे, गॅस आहे, ज्याच्या मागं एसी आहे घरामध्ये, अशा लोकांना चार हजार बिल येत आहे. आणि जे व्यापारी आहेत, दुकानदार आहेत, त्या दुकानदाराला आठ ते दहा हजाराचा बिल येणार आहे. दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला लोकांचे पैसे सेव्हिंग होत होते. लोक सांगतात की दोन हजार चौदाला वर्षाला आमचे पैसे सेव्हिंग होत होते, आम्ही वर्षाला गाडी घेऊ शकत होतो, वर्षाला खरेदी करू शकत होतो, वर्षाला एखादा प्रॉपर्टी घेऊ शकत होतो. पण आज दोन हजार चोवीस ला पैसे शिल्लक राहत नाहीत. प्रत्येकाच्या मागास जीएसटी लागलेला आहे. तुम्ही रेल्वेचं तिकीट काढा, जीएसटी आहे. तुम्ही लॉजवर राहा, जीएसटी आहे. तुम्ही कामात हॉटेलला जावा, जीएसटी आहे. प्रत्येकाचा गरीबाचा या ठिकाणी खिसा कापला जातोय. महानगरपालिकेची अवस्था तेच. तुम्ही वेळेवर सुविधा देत नाही, त्यांच्याकडनं शिक्षण कर घेता. तुम्ही वेळेवर पाणी देत नाही, त्यांच्याकडनं पाणीपट्टी घेता. तुम्ही वेळेवर स्वच्छता करत नाही, त्यांच्या साफसफाई घेता. प्रत्येक ठिकाणी आज तुम्ही आपल्याकडनं पैसे घेता आणि आपल्या खिशातून हे पैसे कट होत आहेत. लोक सोशिक आहेत, लोक रस्त्यावर येत नाहीत. तुम्ही बघा, दोन हजार चौदाला गॅस होता साडेतीनशे रुपये, आज गॅसची किंमत झाली तेराशे चौदाशे रुपये. व्यावसायिक गॅसची किंमत झाली सतराशे रुपये. दोन हजार चौदाला पेट्रोल कितीला होतं? पेट्रोल पन्नास रुपये होतं, आज पेट्रोल शंभर रुपयाला गेले. डिझेल चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये होतं, आज डिझेल डिझेल नव्वद रुपयाला झालंय. आज प्रत्येक गोष्ट ही महागाई आहे. एखाद्या घरी लग्न काढा, सोनं चाळीस हजार रुपये होतं, आज ती सोनं लाखावर गेलेलं आहे. एखादा मंगळसूत्र घ्यायचं म्हणलं तर आज परवडत नाही. तरी लोक गवसतात, तरी लोक मान्य करतात. प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई वाढले. आज टू व्हीलरच्या किमती वाढल्या.